C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अगदी खेळण्या बागडण्याच्या वयात बघितलेलं एक स्वप्न होतं की ज्यांनी बोट धरून चालायला शिकवलं त्यांची समाजात आपल्यापासूनच एक वेगळी ओळख निर्माण व्हावी आणि आठ तासांची गुलामगिरी करून आपण आपली स्वप्न पूर्ण होणार नाही याचाही अभ्यास झाला होता. त्याच क्षणी उराशी स्वप्न बाळगून जिद्दीने एक व्यवसाय चालू केला. सुरुवात खूप कठीण होती, मग ती जागा शोधण्याची असो की लॉसमध्ये धंदा चालवण्याची असो. प्रवास खरंच खडतर होता, पण जेव्हा जेव्हा मी खचायचे तेव्हा आई वडिलांचा चेहरा समोर असायचा. कित्येक दिवस बेरोजगार असल्यामुळे आपल्या व्यवसायाला याच नावाने ओळख बनवू ही रीस मनाला लागली आणि एक दिवस हाच बेरोजगार टोमणा आपला ब्रँड बनवेल हे ठरवलं. मग काय, मी आणि माझे नवरोबा यांनी सुचवलेलं नाव मिस्टर अँड मिसेस बेरोजगार पाणीपुरी या व्यवसायाची सुरुवात झाली. उद्देश फक्त पैसा कमवणे नसून असंख्य गुलामी नोकर नोकरांचं पोट भरणाऱ्या लोकांना व्यवसायात उतरण्याची प्रेरणा देणे सुद्धा होता. मग काय, किरण रोशन पाटील आम्ही जोडीने व्यवसायात रक्ताचं पाणी केलं. सोशल मीडियाच्या आधारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा व्यवसाय पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न आज यशस्वी होताना दिसतोय. या प्रवासात खूप काही सांगण्यासारखं आहे, पण ते इथे सांगणे शक्य नाही. मी किरण रोशन पाटील माझ्या व्यवसायातून शेवटी एवढंच सांगेल की मुलींनी स्वबळावर काहीतरी करून दाखवायला हवं आणि आपले मराठी बांधव जास्तीत जास्त संख्येने उद्योजक बनावे ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. इथपर्यंत खूप प्रेम मिळत आहे, पण यानंतरही असेच प्रेम राहू द्या जेणेकरून मी मराठी उद्योजक घडवू शकेल. एकदा माझ्या व्यवसायाला नक्की भेट द्या, कारण एकदा येऊन गेलेला ग्राहक परत माझ्याकडेच येणार अशी क्वालिटी आपल्याकडे नक्कीच आहे. आपला पत्ता आहे M two road, Prabha dairy समोर, टी व्ही सेंटर, छत्रपती संभाजीनगर. आपलीच किरण रोशन पाटील. धन्यवाद. City India news. City India न्यूजसाठी प्रतिनिधी सागर खंडागडे.
हॅलो अँड नमस्कार छत्रपती संभाजीनगर. मी तुमची लाडकी बेरोजगार पाणीपुरीवाली तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक धमाकेदार ऑफर. तर तुम्हाला मिळणार आहे दोन प्लेटवरती एक plate panipuri free free free. आपला पत्ता आहे M two road, Prabha dairy समोर, टी व्ही सेंटर, छत्रपती संभाजीनगर.